नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं की या मोहिमेकरता चौतीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद करण्यात आली आहे. उसापासून मिळणाऱ्या इथेनॉलचे हमीदरही आजच्या बैठकीत मंजूर झाले. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसच्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल आज मंजूर करण्यात आला. समितीमधल्या चौदा दुरुस्त्या स्वीकारल्याचं समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी वार्ताहरांना सांगितलं. हा अहवाल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांना उद्या सादर केला जाणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं N V S zero two हा उपग्रह उपग्रह घेऊन जाणाऱ्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. G S L V F fifteen हा प्रक्षेपक आज सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून सोडण्यात आला. इस्रोतर्फे झालेलं हे शंभरावं अग्निबाण उड्डाण होतं. अभिनेता सैफ अली खान याच्यावरच्या हल्ला प्रकरणातला आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याला न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपल्यावर त्याला न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. त्याच्याकडून एक चाकू जप्त केला असून तो न्यायवैद्यक तपासणीसाठी पाठवल्याची माहिती पोलिसांनी सुनावणीदरम्यान दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सहाशे बत्तीस अंकांची वाढ झाली आणि तो शहात्तर हजार पाचशे तेहतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे सहा अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार एकशे त्रेसष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.